नमस्कार मंडळी, थोड्या वेळातच मौजे किकली मैदानाच्या लाईव्ह लॉट्सला सुरुवात होत आहे. तर जे काही शंभर टक्के पैरे फिक्स झालेले आहेत ते आपण पुन्हा एकदा सांगणार आहोत आणि कोणते बैल पळणार कोणते नाही ते देखील सांगणार आहोत. तर भावांनो, बिंजोडचा बादशाह मथुर मथुर उद्याच्या मैदानात पळणार नाही, बहुतेक चोवीस तारखेला सातेवाडी मैदानात पळताना दिसेल. घोट सर्जा, घोटचा सर्जा देखील दहा दिवस आरामावर असणार आहे. डायरेक्ट चोवीस तारखेच्या मौजे सातेवाडी मैदानात पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, कंदूरचा राजा कंदूरचा राजा देखील आरामावर असणार आहे, कारण की तो कालच पळाला, त्यामुळे चार पाच दिवसाच्या गॅपनीत त्याला काढत असतात. कंदूरचा राजा उद्या आपल्याला पळताना नाही दिसणार. आणि अजून एक टॉपचा चिमण्या चिमण्याचा पायरा फिक्स झालेला आहे. चिमण्या आणि साई ही जोडी शंभर टक्के पळते, चिमण्या आणि तोडकर यांचा साई. तसेच शाकीर यांचा जो बैल आहे राजा, त्या दिवशी एक नंबर केला होता, तीच जोडी पुन्हा एकदा पळते. राजा आणि बाजी ही जोडी शंभर टक्के फिक्स आहे उद्या मौजे किकली मैदानासाठी. आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या कारुंडे एक्सप्रेस चिक्या त्याचा पायरा शंभर टक्के फिक्स आहे, तो म्हणजे एम एम नाना यांचा राजासोबत. एम एम नाना यांचा राजा आणि चिक्या ही जोडी उद्या शंभर टक्के फिक्स आहे. राजा देखील आता कमबॅक मोठ्या प्रमाणात केलेला आहे, टॉप स्पीडमध्ये पळतोय राजा. आणि चिक्याचं तर सांगायलाच नको, असा टॉप स्पीड आहे, त्यामुळे ही जोडी उद्या एक टॉपचीच असेल, राजा एम एम नानाचा आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या. आणि भावांनो, पुष्पराज पुष्पराज पळतोय बैजासोबत, पण किकली मैदानात नाही पळणार, तो फुरसुंगी मैदानात पळणार आहे. पुष्पराज आणि बैजा ही जोडी फुरसुंगी उद्या आदत मैदानात पळताना दिसणार आहे, त्यामुळे किकली मैदानात पुष्पराज आणि बैजा हे दिसणार नाहीत. आणि राहिला बिंजोडचा बादशाह मथुर मथुर नाहीत पळणार. बकासूरचा पायरा मी सांगितलंच आहे, बकासूर आणि कुमठेचा लाडू, भोपर्डीचा लाडू आणि बकासूर ही जोडी उद्या शंभर टक्के पळताना दिसेल. आणि भावांनो, वेगाचा शेवट सर्जा याचा मी अंदाज पायरा सांगतोय, वाटेगाव बादलसोबत असू शकतो. आणि भुंगा आणि मेहरबान ही जोडी देखील आपल्याला दिसू शकते, कारण उद्या मोठं मैदान आहे, भुंगा मोठ्या मैदानात येत असतो, त्यामुळे भुंगा उद्याच्या मैदानात असला तर मेहरबानसोबत असू शकतो. अशी होती अपडेट. थोड्या वेळातच लाईव्ह लॉट्सच्या सुरुवात होईल लाईव्ह लॉट्सला, त्यामुळे आपल्याला बरेच पैरे समजतीलच, पण मी तुम्हाला चार पैरे फिक्स आणि खात्रीशीरच सांगितलेले आहेत. बकासूर आणि लाडू फिक्स आहे, आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि राजा फिक्स आहे, चिमणी आणि साई फिक्स आहे, आणि शाकीरचा राजा आणि बाजी हे फिक्स आहेत पैरे. तसेच फुरसुंगी मैदानात बैजा आणि पुष्पराज हे फिक्स आहे. द्वारलीचा हरण्या सातशे बावीस नाही पळणार, कारण तो कालच पळाला आहे. बरेच आपल्याला नंदी नाही दिसणार, डायरेक्ट सातेवाडी मैदानात आहेत. तर बेस्ट ऑफ लक सर्वांना, धन्यवाद भावांनो.